हर हर महादेव. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi Swati vlog या चॅनलवरती. तर कसे आहात सगळेजण? आणि महादेवाच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यात सुख, शांती आणि समृद्धी येवो. तर आज आहे चतुर्थी आणि आज आमच्या दोघांचा उपास आहे. नवऱ्याची चतुर्थी नसते, त्याची फक्त हे असते, शनिवारचा उपास धरतो तो, आणि माझी चतुर्थी असते. सो दोघांचा उपास म्हटल्यावर म्हटलं चला आता हे करूयात. तर मी इथं करते वडे आणि साबुदाण्याचे वडे आणि हे करते, काय म्हणतात त्याला, चटणी. तर अशा प्रकारे मी इथं करत होते. सकाळची एवढी घाई झाली माझी करायची, कारण पटकन आवर पटकन आवर आवर त्याचं चालूच असतं. <coughs> मग त्याच्यामुळे आता हे अशा प्रकारे मी करते. आणि रेसिपी मी वगैरे मी काही दाखवू शकले नाही, कारण सकाळची इतकी घाई होती मला. पण जेवढं दाखवता आलं तेवढं मी तुमच्यासाठी दाखवते. आणि अशा प्रकारे तिथं मिरची वगैरे वाटून घेतली आणि बटाटा खिसून घेतला. बटाटा खिसून घेतलेला मी नाही दाखवू शकले. आणि त्याच्यानंतर त्याच्यात मीठ टाकलं, कूट टाकलं, तुम्ही कूट टाकलेलं बघितलंच असेल. आणि त्याच्यानंतर हिरवी मिरची भाजून अशा प्रकारे मी हिरवी मिरची टाकत असते. तर अशा प्रकारे होतो माझा. त्याला चांगलं मिक्स करून अशा प्रकारे मिक्स करते आणि त्याला 1 तास तरी असं ठेवते, म्हणजे ते चांगलं एकदम हे होतं, वडे चांगले फुगतात. तर अशा प्रकारे इथं मी करत होते वडे आणि इतकं छान झालं होतं ना, खूप मस्त झाली होती, टेस्ट खूप छान आली होती. आणि म्हणलं कधी तर करायचं असतं, सारखं सारखं म्हणजे मला एवढं लई याचं कुटाणा असतो म्हणून मला जास्त करू वाटत नाही. पण म्हणलं आज दोघांचा उपास आहे म्हणून आज वडे केले मी, आज खास केलं बेत चांगला. आणि अशा प्रकारे इथं तुम्ही बघू शकता, इथं माझ्या चटणीचं पण बॅटर मी वाटून ठेवलेलं आहे. बघितलं ना, चटणीचं बॅटर वाटून ठेवलं आहे. इथं सकाळचं दूध तापवायला ठेवलेलं आहे माझं. आणि इथं चाललेले आहेत माझे वडे करायचे. बघा किती छान असे फुगलेले पण आहेत, कलर पण मस्त आलेला आहे आणि खूप टेस्टी पण झाले होते मस्तपैकी. तर अशा प्रकारे माझे वडे झालेले आहेत. आणि कधीतरी चांगलं म्हणजे मूड असला तरच करते, नाही तर जास्त करत नाही मी.
मला माझं काम दाखवते. हे असंच ठेवलेलं आहे बघा, माझं एवढंच पीठ उरलंय आता, पीठ म्हणजे तेवढंच बॅटर उरलंय. आणि ते भांडे एवढं सारं पडलं, सगळं कंटाळा आला मला घासायचा. एवढे सारे भांडे पडलेत इथं, एवढं सारं पीठ तर हे काढून ठेवायचे, कपडे एवढे सारे पडलेत. आणू मॅडम आता काय माहिती अजून किती सरतो. काय झालंय? हां बस आता इथं मी काम करू? आ करू का नको? मग कोण करणार आहे? पप्पा येऊन करणार का तुझा? चला मी काम करते आणि मग तुम्हाला बोलते.
हाय गाईज, परत एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आणि आता तुम्ही बघितलं कसं सगळं केलं मी. आता जस्ट आंघोळ वगैरे नाही केली, काय म्हणतात, डोकं धुतलं, कारण आज मला चतुर्थी आहे माहितीच. उपास धरला आणि डोकं धुवायचंच विसरले. मग आता डोकं
चला, तोंड काम झालं म्हणजे तोंड वगैरे धुतेच मी. म्हणलं आता डोकं पण धुवून घेते, कारण मंदिरात पण जायचं आहे मला. मंदिर जवळच आहे म्हणून मी जाते, <laughs> कारण घेऊन जायला तेच महादेवाच्या मंदिरात घेऊन जायला कोणी नसतं मला. त्याच्यासाठीच एवढं शिव्या खावं लागतात ना मला नवऱ्याकडनं. मला उशीर होतोय, मला उशीर होतोय, लवकर आवर, त्याची चिडची गिडते चालूच असतं. म्हणून जाऊ दे, आपलं आपलं देवाचं काम आहे तर त्याच्यासाठी ऐकून घ्यावं पण लागतं. तर त्याच्यामुळं कर ना अभ्यास. मग त्याच्यामुळे आहे ना सोमवारी लय पटपट मशीन असल्यासारखं काम करावं लागतं. पण इथं पाठीमागंच मंदिर आहे गणपती बाप्पाचं आमच्या इथंच ह्याच्यामध्ये वस्तीमध्ये, त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम येत नाही जायला. म्हणलं जवळच मंदिर आहे तर कशाला उगाच हे करायचं. आणि उपवास पण धरतो आपण, तर त्याच्यामुळं मी आधी उपवास धरायचे पण मध्ये सुटला होता माझा, मग मी सोडूनच दिला 2-3 वर्ष आणि त्याच्यानंतर यावर्षी धरला. सो बाप्पानी इच्छा पूर्ण केली, म्हणलं चला आता उपवास धरूया. मग अंगारकीला धरला होता उपवास, मग आतापर्यंत चालूच आहे आणि धरत जाईल. एक दिवस उपवास धरल्याने काय होत नाही. आणि <clears throat> त्याला काम झालेलं आहे, तुम्ही बघितलं माझं किती काम पडलं होतं, लय काम पडलं होतं. मग काम पण एकदम परफेक्ट झालेलं आहे, काम वगैरे पण झालेलं आहे. आता बसले जरा थोडा, मॅडमला आता झोपवते, चारलं तिला. चारून बिरून घेतलं. आता काम बिम आवरते जरा, म्हणजे थोडं आराम करते आता जरा, कारण सकाळी लवकर उठले होते, वडे करायच्यात म्हणून त्याला लई झंझट असते करायचं. खाऊ तर लई वाटतं, हां ठीक आहे, खाऊ तर लई वाटतं, पण असं होतं ना त्याचं झंझट लई आहे. ते भिजवा, परत ते सगळं वाटून घ्या, परत बटाटा हे करा, लई झंझट आहे. आणि कुठलं पण करायचं म्हणजे सोपं नसतं. म्हणलं जाऊ द्या, खाऊ वाटतं, दोघांचा उपास आहे म्हणून केलं, नाही तर त्याचा उपास असतो ना एकट्याचाच, मग तो काही खिचडी खात नाही, त्याच्यामुळे मी खिचडी करत नाही. मग आज आहे त्याचा उपास, म्हणलं जाऊ, माझं पण आहे त्याचा पण, दोघांचं होऊन जाईल म्हणून आज वडे केले. तर अशा प्रकारे होता आजचा माझा दिवस. हो हां, अशा प्रकारे होता माझा आजचा दिवस. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.